नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहात? तर भरपूर दिवस झालेत मैत्रिणींनो मी व्हिडिओच नाही बनवले. अकरा मेला व्हिडिओ बनवला होता मी लास्ट, आणि त्याच्यानंतर मी आता जो घागऱ्याचा व्हिडिओ बनवला तो मी आता शूट केला. आणि त्या दिवशी blouse cutting आणि स्टिचिंग केलंय. स्टिचिंगचा व्हिडिओ लवकरच येईल तुम्हाला, कारण त्याला एडिटिंग करायला वेळ लागतो. तर कटिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाय, कारण एक व्हिडिओ एडिट करायला मला दोन दिवस जातात, कारण आपल्याला बाकीचे पण कामं असतात, घरातले म्हणा बाहेरचे, सगळेच पाहुणे रावळे येणं जाणं असतं, तर त्याच्यामुळे थोडा वेळ मिळत नाही. आणि तुम्ही म्हणता की ताई मग एवढे दिवस व्हिडिओ का येत नव्हते, तुम्ही आम्हाला का नाही सांगत? बऱ्याच ताईंनी कॉल पण केले की ताई तुम्ही आम्हाला paper cutting देणार होतात, तुम्ही म्हणलात की तुम्हाला आठ दिवसात देते, पंधरा दिवसात देते असं सांगितलं होतं, पण काही कारणामुळे मला व्हिडिओ बनवता नाही आले आणि ब्लाऊज पण शिवता नाही आले. आता ह्या आठवड्यामध्ये मी फक्त तेवढा घागऱ्यावरचा एक ब्लाऊज शिवलाय, कटिंग आणि स्टिचिंग केलाय आणि घागरा तेवढा फिटिंग केला. आणि त्याच्या अगोदर एक ब्लाऊज शिवला होता गावाला जायच्या अगोदर, मी फक्त दोनच ब्लाऊज शिवले, तर त्याच्यामुळे व्हिडिओ आले नाहीत. आणि तुम्ही म्हणता मग ताई एवढे दिवस व्हिडिओ कोणते येत होते, तर मी अगोदर माझ्याकडे जे एक्स्ट्रा व्हिडिओ साचलेले होते तेच व्हिडिओ मी एडिटिंग करून तुमच्यासोबत शेअर केले. आणि इथून पुढे आता व्हिडिओ येतील, पण कधी व्हिडिओ आले नाहीत आठ दिवस चार दिवस तर टेन्शन घेऊ नका, समजून जायचं ताईच्या लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं व्हिडिओ येत नाहीत असं समजून जायचं, कारण काही प्रॉब्लेम आल्याशिवाय व्हिडिओ येणं बंद होत नाही. तर शिल्लक व्हिडिओ असले तर टाकता येतात, नाहीतर मग टाकता येत नाहीत. आणि त्याला पण खूप मेहनत आहे, कटिंग करूपर्यंत, एक ब्लाऊज स्टिचिंग करीपर्यंत तो खूप मोठा व्हिडिओ होतो, तीस मिनिटाच्या वरच जातो, पण त्याला एडिटिंग करून त्याला छोटा करायचा असतो, कारण तुम्ही एवढा मोठा व्हिडिओ बघणार नाही. भरपूर मेहनत आहे आणि तो रात्री एडिटिंग करायला लागतो, जागून एडिटिंग करायला लागतो व्हिडिओ, आणि नंतर तो तुमच्यापर्यंत येतो. तर खूप मेहनत आहे आणि तुमच्या सगळ्यांची खूप चांगली साथ आहे मला, अशीच साथ राहू द्या. आणि तुमच्या सर्वांचं एवढं प्रेम आहे माझ्यावरती की खरंच माझ्या फॅमिलीवर आणि माझ्यावर, की तुमचे सगळ्यांचे कमेंट वाचूनच माझं पोट भरतं. म्हणजे जरी मला आठ दिवस दहा दिवस व्हिडिओ टाकता नाही आला, पण तुमच्या कमेंट येतच असतात, तर त्या कमेंट वाचूनच मला लय समाधान वाटतं. म्हणजे मी किती मोठ्या प्रॉब्लेममध्ये असले, किती मोठ्या टेन्शनमध्ये असले, तर तुमच्या कमेंट वाचल्या की मला एकदम म्हणजे भारी वाटतं, माझं सगळं टेन्शनच विसरते मी. एवढी चांगली मला यूट्यूब फॅमिली मिळाली, खरंच मी सगळ्यांच्या मनापासून खूप धन्यवाद, कारण अशी फॅमिली भेटायला नशीब लागतं. आणि तुम्ही ख खरंच मला खूप सपोर्ट केला आतापर्यंत, असंच पुढे सपोर्ट करा, कारण प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. आता तुम्ही म्हणता की ताई मग तुम्ही आमच्यासोबत शेअर का करत नाही, कारण मी आता नाही तुमच्यासोबत शेअर करत, म्हणजे एक आनंदाचे अश्रू आहेत असं समजा. तुम्ही म्हणता ताई रडताय, तर रडत नाही मी, खरंच तुमचं सगळ्यांचं प्रेम बघून आणि तुम्ही मला इथून इथपर्यंत आणलंय, तर त्याच्यासाठी सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. म्हणून मला हे आनंदाचे अश्रू आलेत. तुम्ही मला तुमच्या घरातली फॅमिली मेंबर समजतात आणि जेव्हा फोन येतात किंवा मेसेज येतात यूट्यूब चॅनलला तुमच्या कमेंट येतात, तर त्या कमेंट वाचूनच मला समाधान होतं की खरंच तुमचं खरंच किती जीव आहे माझ्यावरती आणि तुम्ही वाट बघत असतात माझ्या व्हिडिओची. पण कधी कधी काही कारणामुळे मला व्हिडिओ बनवता येत नाहीत, तर त्याच्याबद्दल सॉरी. आणि मला खूप इच्छा आहे की जसं मला येतं तसं तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, तुम्हाला पण आलं पाहिजे. मला जेवढं शक्य होईल तेवढं मी बारीक बारीक गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, कारण माझं एक स्वप्न आहे की प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. तुम्हाला हे सांगते मी की कधी आपल्यावर कोणता वेळ प्रसंग आला तर आपल्याला कोणाकडं हात पसरायची वेळ नाही आली पाहिजे. म्हणून प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावर उभं राहिले पाहिजे. भले ती शिकलेली असू द्या, अनाडी असू द्या, कशी पण असू द्या, अंगठा बादर असू द्या, पण तिला स्वतःचं स्वतः काहीतरी करता आलं पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही म्हणतात ना ताई आम्हाला तुम्ही तुमच्या लाईफमधल्या गोष्टी शेअर का करत नाही, आता मला बोलता येत नाही. योग्य वेळ जेव्हा येईल ना तेव्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करेन मी सगळ्या गोष्टी, कारण त्याच्यातून पण तुम्हाला शिकायलाच मिळणार आहे. कारण मी खूप स्ट्रगल केले, खूप वाईट दिवस काढलेत आणि आज त्याच्यातूनच इथपर्यंत आले ना, अजून पण चालूच आहे माझ्या लाईफमध्ये. तर अशा काही गोष्टी असतात की आपल्याला माहीत पण नसतं की आपल्यासोबत असं होणार आहे, तसं होणार आहे किंवा आपल्या लाईफमध्ये असं घडणार आहे, आणि अशा गोष्टी घडून जातात. खरंच आपण काय म्हणजे तुम्हाला आता थोडं एवढं एवढंच बोलत मी की ज्यांना तुम्ही आपलं समजतात, आपल्या स्वप्नात पण नसतं की असं होऊ शकतं आणि अशा गोष्टी घडतात तेव्हा खूप मोठा धक्का बसतो. तर असं होतं. तर नक्कीच वेळ आल्यावर मी शेअर करीन, कारण बऱ्याच ताईंनी कमेंट पण केल्या होत्या, फोनवर पण बोलले की ताई तुम्ही शेअर करा, शेअर करा, तुमच्यासोबत काय घडलं किंवा इथून मागं तुम्ही स्ट्रगल कशी केली, तुमच्या लाईफमध्ये काय झालं, तुम्ही टेलर काम कसं केलं, कशी सुरुवात केली, कसं म्हणजे शिकलात, तुम्ही क्लास कुठं केला. तर भरपूर तुमच्या अशा सगळ्यांच्या कमेंट येतात, त्याच्यावरती व्हिडिओ मी नक्की बनवीन, पण थोडीशी योग्य वेळ येऊ द्या, त्यावेळेस मी नक्की बनवीन. आणि बऱ्याच ताईंच्या अशा पण कमेंट होत्या की ताई की paper cutting कधी देणार, कोणकोणती paper cutting मिळणार. तर तुम्हाला four tucks, one tucks, princess cut, boat neck आणि कटोरी अशा तुम्हाला paper cutting मिळतील. आणि ती पण तुमच्या साईजनुसार तुम्ही मला मेजर पाठवायचे, साईजनुसार मी तुम्हाला बनवून देणार. असं नाही की मी एकच बत्तीस साईज आहे, चौतीस साईज आहे, तेहतीस साईज आहे, ती एकच साईज मी प्रत्येक जणीला तीच ठेवणार आणि कटिंग करणार आणि देणार, कारण प्रत्येकाच्या साईजमध्ये काहीतरी फरक असतो. म्हणजे जरी तुमची साईज बत्तीस आहे, माझी पण बत्तीस आहे, पण आपल्या हाईटमध्ये, आपल्या उंचीमध्ये, कटोरीमध्ये काहीतरी फरक असतो. त्याच्यामुळे मी प्रत्येकाला साईजनुसार कटोरी ब्लाऊज म्हणा किंवा प्रिन्स कट म्हणा किंवा फोर टक्स म्हणा, कोणताही ब्लाऊज असू द्या, मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे मेजर तुम्ही व्हॉट्सअपला मला पाठवता त्या मेजरवरती तुम्हाला मी paper cutting करून देते. म्हणून थोडासा वेळ लागणार आहे. आणि तुम्हाला जसं म्हटलं म्हणजे माझ्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम आहेत त्याच्यामुळे मला लवकर व्हिडिओ टाकता येत नाही. बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या की ताई डेली एक व्हिडिओ टाकत जा, तर शक्य झालं तर मी डेली एक व्हिडिओ टाकीन, पण शक्य नाही झालं तर एक दिवसाआड व्हिडिओ येईन आपला, तर टेन्शन घेऊ नका. आणि ज्यावेळेस मला शक्य असेल त्यावेळेस मी बनवतेच व्हिडिओ. जसं आतापर्यंत तुम्ही मला सपोर्ट केलाय, माझ्यावरती प्रेम केलंय, तसंच राहू द्या माझ्यावर, माझ्या फॅमिलीवर. खरंच समर्थांची कृपा आहे ही, म्हणून सगळं शक्य झालंय आणि तुम्ही एवढे चांगली फॅमिली मला मिळालात.